घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
वेंगुर्ल्यात 6 जुलैला भाजपतर्फे वारकरी बांधवांचा सन्मान. आषाढी एकादशीचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीतर्फे वेंगुर्ल्यातील वारकरी बांधवांचा सन्मान सोहळा 6 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता चांदेकर बुवा विठ्ठल मंदिर येथे आयोजित करण्यात आला आहे. वेंगुर्ल्यात वारकरी संप्रदायाचे अनेक अनुयायी आहेत. श्रद्धेने या वारकरी बांधवांकडून विविध सेवा होत आहेत. आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी व अन्य उत्सवही साजरे केले जातात. दरवर्षी या बांधवांकडून पायी वारीचेही आयोजन करण्यात येते. श्रद्धा आणि संस्कृतीचे पाईक असलेल्या या वारकरी बांधवांचा सन्मान व्हावा या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या सन्मान सोहळ्याला वारकरी बांधव व विठ्ठल भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई यांनी केले आहे. No.1 Nirdhar News, Vengurle.